आराम से, आराम से, धक्का वक्का मत मारो, आराम से.
बघायला लागेल चार्जिंग नाही तर चार्जिंग करायला घेऊन यायला लागेल संगमेश्वर.
तिकडे मागे आहेत ना जे रिक्षा भरपूर उभ्या असतात, पण आता जो राजादा वगैरे आला तो खालती रिक्षा घेऊन गेलाय, तर बघूया तिकडे. गोवा हायवे पूर्ण जाम. बाप रे, डिंगणीमध्ये CNGला लाईन बघा किती आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फायनली गणेश उत्सवासाठी चाललेलो आहे गावी. विकी आहे इकडे आणि गणपती सणासाठी जाण्याची जी उत्सुकता असते ती मनात आहे. आणि डायरेक्ट ट्रेनमध्ये आहे, ट्रेनमधून व्हिडिओ चालू करतो आहे, कारण जरा सकाळी घाई झाली आणि खूप आटापिटा करून ट्रेनमध्ये चढलेलं आहे. ट्रेन तुम्हाला खाली वाटते, ती नंतर भरणार आहे. मेमध्ये गेलो होतो, मेच्या एंडिंगला, त्यानंतर भरपूर महिन्यानंतर चाललो आहे असं मला तरी वाटतं आहे, कारण मला जायला पण नाही भेटलं आणि सुट्ट्या पण नव्हत्या, त्यामुळे सो फायनल ट्रेन पकडले. जाऊया गावी थोडे दिवस. गणपती, आता गणपतीच्या व्हिडिओ वगैरे सगळे येतील. व्हिडिओ वगैरे इकडच्या येत होत्या, डोंबिवली वगैरे इकडे या साईडच्या येत होत्या. तर आता गावचा थोडा नजारा बघायला भेटेल सर्वांना. तर आता प्रवास आहे, तर इथे थोडी गाडी थांबले. मांडवीने प्रवास करतोय आजचा. सो बघूया प्रवास कसा होतोय. सगळे आहेत आपल्या वाडीतले, भरपूर मंडळी आहेत आज सोबत. सो मजा येणार आहे प्रवासाला. आणि जर कोण आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या गावचा प्रवास आहे, कोकणातला प्रवास, संगमेश्वरला चाललोय. शेवटपर्यंत राहा व्हिडिओ बघत, मजा येणार आहे. पाऊस आहे, दमदार हजेरी लावले पाऊस आणि सकाळी सकाळी. हे बघा, सकाळी वाजलेत बरोबर 7 आणि हा पाऊस कसला जबरदस्त पाऊस आज चालू झाला आहे सकाळीच. मला वाटतं गणपती गाजवणार आहे, भरपूर पाऊस आहे. ती गॉगल लावून बसले इकडे चंद्रा मेंढरावरती. सकाळचे 8 वाजलेत आणि मांडवी एक्सप्रेस CSTवरून सुटलेली आहे. 16 नंबर प्लॅटफॉर्मला लागली होती आणि आम्हाला बसायला जागाच नाही भेटले. बाकी लेडीज वगैरे आहेत त्यांना बसायला जागा भेटले. आमच्या वाडीतले पण आहेत सगळे. बघा इकडे अनिल बामटे आणि वहिनींना बसायला नाही भेटले. बाकी आहे वरच्या वरच्या सीट सगळ्या भेटल्या आहेत. विकी आहे इकडे आणि पियू वगैरे त्या रूममध्ये त्या साईडला वरती. <laughs> सकाळचं वातावरण मस्त, सकाळचा निसर्गाचा आनंद घेत घेत आजचा प्रवास होणार आहे जबरदस्त असा. CSTवरून सुटले, आता एवढी खाली आहे गाडी. आत्ता चढायला वरती जागा आहे. दादर आल्यानंतर हे पॅक होऊन जाणार. हीच तर खरी मजा आहे जनरल डब्यातून प्रवास करायची. आता बघूया दादरला किती माणसं चढतात याच्यावर. वातावरण बघा भारी वाटतं इकडे.
गाडी दादरला आली आहे आणि लाईन आहे, दादरला लाईन असते हिला मांडवी गाडी. बापरे गर्दी आहे जाम.
ए रम्या
हा आलो आलो.
आराम से आराम से, धक्का वक्का मत मारो, आराम से.
ट्रेनला एवढी गर्दी आहे ना, हे बघा आजची सीट आम्हाला इथे भेटले. खूप जाम गर्दी आहे, डोरच्या इथे थांबायलाच नाही भेटलं. आणि दादर ठाणे वगैरे एवढे पॅक झाली गाडी. सो आता मानगाव क्रॉस केलं आहे, सो खेड येईल, त्यानंतर आपण जरा बाहेर जाऊ, बाहेरचा नजारा बघू. हे बघा इथे बरं झालं, इथे सीट होत्या, त्या सीटवरती चेअर होत्या कोणाच्या तरी, तर त्याच्यावरती आम्हाला थोडं बसायला तरी भेटलं. खूप गर्दी आहे जनरल डब्यामध्ये. चॅट पण करा आणि आणि
करा सबस्क्राईब
सबस्क्राईब करा. इकडे इकडे बघून सांग. ओके.
करून दाखव काकांना.
अरे हजार वेळ तेच तेच <laughs> एकच. तू बासरी कशी वाजवली? कृष्ण कृष्ण झालेली ना तू? बासरी कशी वाजवते? कशी?
वाटाणा फुटाणा
वा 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 वा, टाळ्या. वा वा वा. काय नाव काय तुझं? भामटे. शिवज्ञा अनिल भामटे. ओके. हाय कर इकडे, हाय कर.
वाटाणा फुटाणा कसं बोलतो?
ए इकडे हाय कर.
उडत गेला.
टना टना. <laughs> खेड गेलाय आणि अजून काय गर्दी कमी नाही झाली, पण आम्हाला जरा बसायला भेटलं इथे. बाकी चिकू तिकडे आहे त्या साईडला. 25ला लोणावळा चिक्की, लोणावळा दक्ष चिक्की. आवडते तुला? आवडते? ए शिवज्ञा, ए तुला आवडते चिक्की? आवडते? खाणार? खाणार कशी? कशी खाते? खाते कशी?
चावते का? चावते? <laughs> चावली? ये चलो बाय बाय. चिपळूण गेले मग अशीच. आणि हे बघा थोडी उभं राहायला जागा झाली, नाहीतर जाम गर्दी झाली होती तिकडे, सगळं पॅक झालेलं आहे इकडे.
ये दादा.
येणार. आणि चिपळूणला जाम पाऊस होता, संगमेश्वरला कमी असू दे, आम्ही उतरताना फक्त पाऊसच नको, आम्ही एकदा जाऊ दे, गाडीत बसू दे तिकडे, त्यानंतर पावसा काय यायचं तो येईल, असं वातावरण आहे.
आपण पाऊसच नाही आला.
हो,
बघायला लागेल चार्जिंग, बघायला लागेल चार्जिंग, नाही तर चार्जिंग करायला घेऊन यायला लागेल संगमेश्वर. तो काय फेऱ्याच मारत असतो ना. मग तो आज आला तर घेऊन यायचे ना.
संगमेश्वर रोड,
Sangameshwar road
हो हो,
water park.
Waterfall. संगमेश्वरला फायनली आलोय. बरोबर 3:15 वाजलेत आणि पाऊस नाही आहे. चिपळूणला खूप पाऊस होता, मी बोललो संगमेश्वरला पण असेल, पण नाही संगमेश्वरला पाऊस. सो बरं वाटतंय, थोडं ऊन आहे, थोडी गरमी आहे उन्हामध्ये, बाकी काय नाही. हे बघा संगमेश्वर, संगमेश्वर रोड, संगमेश्वर रोड स्टेशनचं थोडं काम चालू आहे इकडे. आता बनेल तेव्हा फायनली लुक आपल्याला दिसेल. संगमेश्वर आतमध्ये तिकीट काउंटरच्याकडे काम चालू आहे, अजून कंप्लीट झालेलं नाही आहे. आणि आम्हाला पिकअप करायला आलेले खास गावावरून, ते मॅचिंग करून आलात रे.
आपला PPLचा आहे.
हे PPLचं आहे आणि हे पिरंदवणे.
गुरुवारी जाऊया, चला आता.
हे एवढे मंडळी आज सोबत होती, पण सीन असा झालेला, आम्हीच एका ठिकाणी नव्हतो आज बसायला. इकडे तिकडे इकडे तिकडे सगळे ज्यांना सीट भेटल्या तिकडे सगळेजण बसले होते. हा, तिकडे मागे आहेत ना जे रिक्षा भरपूर उभ्या असतात, पण आता जो राजादा वगैरे आला तो खालती रिक्षा घेऊन गेला आहे. तर बघूया तिकडे खालती पण भरपूर गर्दी आहे बघा. गोवा हायवेला भरपूर रिक्षा वरती लागलेला, पण आता ह्या दोघांनी इकडे लावले होते. सो एवढं थोडं चालावं लागलं आम्हाला.
ठीक आहे, सांगतो तुम्हाला मी आता रिक्षामध्ये.
चल याच्यात राहील. हे बाबा संगमेश्वरला जायचं आहे,
मी पण गावी चाललोय गणपतीला.
जाऊया रे आता. हाय रे संगमेश्वरला जाऊया बोलायला.
हा, संगमेश्वरला जायचं आहे.
आता कशाला?
मग
फळं घ्यायचे, फळं
हा, अरे हे तर फळं महाग आहेत.
ते असू दे आता.
गोवा हायवेला पब्लिक बघा, उद्या याच्यापेक्षा गर्दी असेल.
म्हणजे खतरनाक उद्या गर्दी.
हा उद्या जाम गर्दी आहे बघा. सगळे चाकरमाने आले गणपती सणाला गावाला एक दिवस आधी. आणि खालती येऊन रिक्षा भेटत नाहीत, थांबावं लागतं, वेट करावं लागतं. बस भेटतात इथून संगमेश्वरला जायला. कुठून जाणार आता?
तिथून गेली असतं परवडलं असतं.
ठीक आहे, हा इथं सुटेल राजा.
बाय बाहेर हात नाही काढायचा.
चालले
गोवा हायवे पूर्ण जाम.
हे ट्रॅफिक बघ.
हा काय जाम ट्रॅफिक लागला आहे. पुढे शास्त्री पूल आहे आणि हा इथून पूर्ण लागलेला ट्रॅफिक बघा किती आहे.
वाल्या गाड्या सगळ्या आल्या.
मला त्या साईडून काढली असती ना, यावर गेलेलं असतं.
त्या साईडनी काढायला पाहिजे होती.
चुकलं आपलं तर. नाही जाऊला नाही.
पूर्ण जाम गोवा हायवे. संगमेश्वर बाजारपेठेत आलोय, थोडं काम आहे, तर बघूया जरा काहीतरी घरी शॉपिंग काहीतरी करायचं, काहीतरी घ्यायचं आहे. पण आज एवढी गर्दी नाही दिसत आहे. आता गणपतीला हे चाकरमानी वगैरे येतील त्या टायमिंगला भरपूर गर्दी पाहायला भेटते इकडे. कुठे जायचं आहे? हा घे छोटीशी. हे बघा, या शॉपमध्ये सगळं एकत्र सगळं काय भेटतं, जे काय पाहिजे ते. आम्हाला थोडं सामान घ्यायचं होतं, म्हणजे कसं उद्या संगमेश्वरला यायची फेरी वाचेल, त्यासाठी बोललो तिकडूनच जाऊया संगमेश्वरवरून. म्हणून राजादाला बोलवलं. तर आता इथूनच डायरेक्ट आम्ही थोडं सामान घेणार आणि मग जाणार. मग नंतर थोडी घाई गडबड असते मकर वगैरे बनवणं, त्यासाठी मग इकडे यायला भेटणार ना टाईम, त्यासाठी जरा थोडी धावपळ करायची. मस्त असे रॅक लावलेत वेलची आहे 20-20 रुपयाला एवढी. हा किती आहे? 5 ग्रॅम आहे. हे सगळे बदाम वगैरे आहे, बदाम पण 20-20 रुपयाला. बदाम काजू सगळे मनुके वगैरे सगळे आहे इकडे.
बाप रे, डिंगणीमध्ये CNGला लाईन बघा किती आहे.
कोण? होय, ते इंद्रा मला डॉक्टरकडे न्यायचं आहे.
सीझनला हे अशी इकडे लाईन असते.
तेव्हा ती गाडी चालवतो.
<laughs> सगळेजण इथे CNG भरायला येतात आपल्या डिंगणी गावामध्ये.
ते CNG भरायला जातात की काय करायला जातात?
खालती लाईन बघा किती लागले. आणि ही गाडी इथे आता गाडी कशी निघणार आमची काय माहिती. आप्पा
कशी का आता डोक्यावरतून घेऊन जायचं.
डोक्यावर ना. बाप रे, कधी यांचा CNG वरून होणार?
मग रिक्षावाल्यांची बघ.
हा, रिक्षावाले पण आणि फोर व्हीलरवाले पण. गोवा हायवेवरून डायरेक्ट डिंगणी गावामध्ये CNG भरायला. हा इथे CNG pump आहे.
हॅलो, काय
हे आता
हा इलेक्ट्रिक वाला आहे, इलेक्ट्रिक गाडी आहे.
हा CNG कुठे भरणार मग इलेक्ट्रिकवाला?
हो नाही, या इथं खास भरला होता म्हणून एवढं झालं. तरच भरला नाही का काय माहिती नाही. आम्हाला संध्याकाळी असंच भरायला लागेल.
घरातला घेऊन ये.
घरातला जो बाटला जातो
वाव, काय निसर्ग वाटतोय जबरदस्त.
नाही संपला.
हा मस्त ना कोकण सुख. हे उन्हाळ्यात बघितलं ना पूर्ण असे डोंगर डोंगर असे दिसते, पूर्ण माती. पण आता बघा कसं जबरदस्त वाटतंय. हे बघा घरी पोचलोय आणि वाडीमध्ये ह्याशी नाचाची गाणी वाजतायत. गणपतीचा पूर्ण माहोल, गणेश उत्सव. गणेश उत्सव असला ना की अशी गाणी वगैरे वाजत असतात. इकडे काय चालू आहे? हो, आणि इकडे आहे बाबूचे बसले, खुश झाले आज सगळे आलेत ना. आता एक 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 सगळे घरी येतील गणपतीसाठी. मी थोडं लवकर आलो आहे कारण मकर वगैरे बनवायचं आहे, सगळी कामं आहेत, तर ते आता उद्यापासून चालू होतील. आज जरा आराम, आज बघू जरा मकर वगैरे बनवायचं आहे, सगळं काढायचं ना सामान वगैरे, मकर वगैरे ते सामान काढायचं आहे, काय काय आहे ते.
बांधून घ्यायचं आहे रात्री.
हा ना, थोडं काम करायचं आहे थोडं, त्यानंतर मग तरी एक दिवस तरी पूर्ण पाहिजे मकर बांधायला. तर आलोय घरी. आज थोडा प्रवासाचा ना थोडं धावपळ झाली. आम्ही सकाळी दरवर्षी मी आहे ना मांडवी रिटर्न मारतो ठाण्यावरून आणि तोच प्रयत्न ह्या वर्षी पण करायला गेलो आणि तो प्रयत्न फेल झाला आहे. ठाण्याला आलो, 8 नंबरला गाडी येते जी कोकण कन्या गावावरून जाते ती, आणि ती आली 6 नंबरला. मग आम्ही 8 नंबरला एकदम पुढे होतो आणि एवढी पळापळ झाली. मग आम्ही तिघंजणं बॅगा घेऊन पळालो आणि तिकडे सीट पकडलेल्या आणि आम्ही गेलो CSTला. आणि बाकीच्यांना आम्ही बोललो की तुम्ही लोकलने CSTला या, मग तिकडे बसायला भेटेल. आणि आम्ही CSTला गेल्यानंतर तिकडे बघितलं, CSTला पण आता लाईन लागते. आणि जर तुम्ही कधी रिटर्न मारणार असाल ना तर आता CSTला पण लाईन लागते आणि मग तिथे लाईनीत सोडतात. मग आतमध्ये जेवढे बसले होते त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं आणि नंतर मग जागा पण गेली. नंतर कशी तरी आम्ही जागा मिळवलेली वरची. बाकीच्या आमच्यासोबत जेवढ्या पण लेडीज होत्या वाडीतल्या वगैरे त्यांना वरती बसायला वगैरे जागा दिलेली आम्ही. आणि आम्ही होतो इकडे तिकडे, त्यामुळे काही थोडं जास्त शूट करायला भेटलं नाही. मी जेव्हा दादरला सगळी गर्दी आतमध्ये आली ना तेव्हा एका साईडला आम्ही गेलो आणि 2 डब्यांच्या मध्ये तिथेच जागा भेटली, तर तिथे बसून होतो. नंतर मग खेडला थोडं ट्रेन थोडी खाली झाली, अशी थोडी खूप म्हणजे पळापळ झाली. आजचा प्रवास लक्षात राहील. तर आता आलो आहे, तर आता गावच्या थोड्या व्हिडिओ वगैरे येतील. बरेच दिवस गावच्या व्हिडिओ येत नव्हत्या, तर आता गावच्या व्हिडिओ येतील, गणपतीच्या व्हिडिओ वगैरे सगळ्या येतील. तर हा आजचा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. संध्याकाळची वेळ आहे, आता जरा चहा वगैरे पिऊ, जरा मस्त फ्रेश होऊ. नंतर मग मकर गणपती बाप्पाची तयारी सगळीकडे, तर सगळ्यांच्याकडे घरी सगळे तयार चालू आहे. तर आता आमची मला तयारी चालू होईल, त्यासाठी आलेलो आहे. आणि चिकूची इकडे मस्ती चालू आहे.